महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा असणारा सण म्हणजे बैलपोळा. कुठेतरी आता नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय SANVAD Maharastracha YouTube channel. आता जसे दिवाळी, दसरा आणि गणपती, तशाच पद्धतीने महाराष्ट्रात एक साजरा केला जाणारा महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा सण आणि तो शेतकऱ्यांशी रिलेटेड असणारा सण म्हणजे बैलपोळा. आपण जर पाहिलं विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती पोळा सण मोठ्या जोशामध्ये साजरा केला जातो. आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन राज्यांच्या सीमेवरती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पोळा सण साजरा केला जातो. परंतु अलीकडला कालावधी जर आपण पाहिला तर बैलांची संख्या दिवसेंदिवस घटत चालली आणि आपण जर पाहिलं शेतकरी आणि बैल एक समीकरण जोडलेलं आहे. बैलांची नाळ ही मातीशी जोडलेली आहे आणि शेतकऱ्यांची नाळ ही बैलाशी जोडलेली आहे. परंतु या गोष्टीवरती एवढा मोठ्या प्रमाणात परिणाम झाला कसा, तर त्याचं कारण आहे का संपुष्टात येणारे आपल्या गावरान गाई. माझं महाराष्ट्र शासनाला एक कळकळीची विनंती आहे माझी की ज्याप्रमाणे तुम्ही लाडकी बहीण योजना आणली त्या पद्धतीने तुम्ही गावरान गाई संगोपन किंवा गावरान गाई जर वाढवायची असेल, त्यांची संख्या जर वाढवायची असतील तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे गावरान गाईला पेन्शन चालू करा का जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या गोट्यामध्ये गावरान गाय आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर गावरान गाय आली तर निश्चितपणे गावरान गाईच्या पोटी अनेक बैल पुन्हा एकदा नव्याने जन्म घेतील आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपण जर पाहिलं बैलांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढेल. कारण गोशाळेची परिस्थिती जर आपण पाहिली, अनेक ठिकाणी गोशाळेचे अनुदान लाटलं जातं, प्रत्यक्षात गोशाळा पाहिला नाहीत. आणि या गोशाळेसंदर्भात सुद्धा शासनाने ना एक समिती गठीत करून एक समिती नेमून या गोशाळेची चौकशी केली पाहिजे. कारण तुम्ही जो गोशाळेवरती खर्च करताय निश्चितपणे करा, परंतु गावरान गाईसाठी एक 5 ते 6 हजार रुपये पेन्शन शासनाने चालू करावी अशी माझी एक कळकळीची विनंती आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये आपण जर पाहिलं विज्ञानाबरोबर परिस्थिती बदलत चालली. घरामध्ये एक खिलारगोरा असायलाच हवा, एक खिलार गाय असायलाच हवी, हे सुद्धा शेतकऱ्यांनी निश्चितपणे लक्षात घेतलं पाहिजे. ती एक लक्ष्मी आहे आणि तिची जोपासना करण्यासाठी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना माझी एक कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये गावरान गाईसाठी तुम्ही 5,000 रुपये चालूच करावेत.
आणि गोहत्यावरती सुद्धा बंदी आली पाहिजे. जय महाराष्ट्र.